चार घरांचे गाव सह्याद्री रांगेतील उंच शिखरावरती कड्यावर वसलेलं हे घनदाट जंगलातील गाव. तर या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि या गावाविषयी संपूर्ण माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
काय सरकार कुठलं काय हे करत नाही, काय नाही, पण त्याच्यावर आमचं जीवन कटावंच लागतं आम्हाला.
जीवन
हे जे गाव आहे हे आता आम्ही पाहिलं का एक जंगलामध्येच गाव आहे, तर मग इकडं काही हिंस्र प्राण्यांचा वावर वगैरे काय काय आढळतं इकडं आपल्याला?
आहे ना, डुकरं असत्यात, वाघ असतो.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत सह्याद्रीच्या कुशीमध्ये जंगलात वसलेल्या एक चार घर असलेल्या गावामध्ये. तर तुम्ही मागे पाहू शकता की आपण ह्या घनदाट जंगलातून आता त्या गावामध्ये जाणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. या गावामध्ये राष्ट्रीयकृत बँक, सहकारी बँक, विविध कार्यकारी सोसायटी, कृषी पणन सोसायटी यापैकी कोणतीही सुविधा नाही. या गावात दैनिक किंवा आठवडे बाजार नाही. तसेच या गावात आजही कुठल्याही प्रकारचे वर्तमानपत्र मिळत नाही. या गावाच्या चहूबाजूने घनदाट जंगलांनी वेढा दिलेला आहे. तसेच या गावामध्ये आपल्याला जाताना रस्त्याच्या कडेला भरपूर असे रानातील रानमेव्यांची झाडे देखील पाहायला भेटतात. त्यातच डोंगरची काळी मैना म्हणजेच करवंदे आणि फणस याची आपल्याला भरपूर प्रमाणात झाडे या ठिकाणी पाहायला भेटतात. तर मंडळींनो, आता आपण येऊन पोचलेलो आहोत चार घरांचे गाव म्हणजेच पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील कारुंगण हे गाव होय. या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती पाहत आहोत ती सन दोन हजार चोवीस या सालाची आपल्याला नव्याने मिळणारी माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत.
भोरपासून तीस किलोमीटर अंतरावर वरंधा घाटातील डोंगर रांगेमध्ये वसलेलं हे कारुंगण गाव. हीच ती गावातील चार घरे आणि काही गुरांचे गोठे आपल्याला समोर दिसत आहेत. या गावातील प्रमुख उत्पन्न म्हणजे बांबू विक्री हे होय.
म्हणजे मालकी हक्कातले बांबू ना सगळे?
हो, मालकी हक्कातले, मालकी हक्कातले.
म्हणजे याची तुम्ही नगावरती तोड करून फक्त विक्री.
हो हो, नगावर नगावर.
बरं बरं. मग तरी साधारणतः कुठं विकला जातो बांबू?
बांबू आम्ही इथे व्यापारी येतात जागेवर.
जागेवरती. मग एक नग तोडून द्यायचं म्हणल्यावर कितीपर्यंत जातो अंदाजे?
काय तोडून द्यायचं म्हटलं तर चाळीस पंचेचाळीस रुपयाला जातो एक नग असेल तसं.
एक नग. हां हां
हा, छोटा नग अगदी दहा रुपयापासनं
हां.
म्हणजे साईजवर आणि कशा, हा, साईजवर साईजवर.
चाळीस रुपया साईजवर. हा, नगावर.
बरं बरं बरं.
मालकी हक्काच्या जागेमध्ये भरपूर अशा मोठ्या प्रमाणात या गावकऱ्यांनी बांबूची लागवड केलेली आपल्याला इथं आल्यानंतर दिसत आहे. पावसाळ्यात लागणाऱ्या चुलीसाठीच्या सरपणाची व्यवस्था म्हणून हे काका आपल्याला समोरच लाकूड फोडत. या लाकडांचे लहान लहान तुकडे करून पावसात भिजणार नाही अशा ठिकाणी या लाकडांची साठवणूक केली जाते, म्हणजे पावसाळ्यात चुलीसाठी ते वापरता येतात. या गावातील असणारी एकमेव गल्ली आणि याच गल्लीच्या तोंडावरती आपल्याला या गावातील राखणदार दिसत आहे.
या ठिकाणी शेतीसाठी लागणारा नांगर आणि शिवाळ आपल्याला समोर दिसत आहे. तसेच आपण या गोठ्यामध्ये आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला काही गुरं देखील या ठिकाणी पाहायला भेटतात. तसेच या गुरांच्या खाण्यासाठीची व्यवस्था देखील आपल्याला याच गोठ्यामध्ये वरच्या साईडला केलेली दिसत आहे. भात लागवडीसाठी या ठिकाणी भाताचे रोप टाकलेले आहे.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत भोर तालुक्यातील कारुंगण या गावामध्ये. तर या गावामध्ये घरांची संख्या आहे चार.
हां.
तर आपल्यासोबत आहेत बाळूकाका गोडावले.
हां.
तर ह्या चार घरांचं गाव असलेल्या गावामध्ये काय समस्या आहेत ह्या आपण पाहणार आहोत आज. तर बाळूकाका, आम्हाला हे सांगा, ह्या आपल्या गावठाणामध्ये चार घरं, तर साधारणतः लोकसंख्या किती आहे या गावामध्ये?
हं. काय पाच पन्नास आहे ते बारकेसारखे धरून पोरबाळं.
बर बर.
बाकीची बाहेर पो मुंबईला गेली तर.
बाकीचे कामानिमित्त बाहेर गावी आहेत.
हा, कामानिमित्त गेलीत बाहेर.
तर आत्ता आम्ही तुमच्या गावाकडे येताना पाहिलं की रस्ता झालाय, तो आत्ता नव्याने झालेला दिसला.
हां.
यापूर्वी रस्ता वगैरे होता का इकडे यायला?
नव्हता.
मग तुमचं दळणवळणाची सोय काय होती?
दळणवळणाची खालीच सोय होती पहिली हिरडूशी जुनी.
हां.
पण आता ही जसा रोड झाल्यापासून थोडीशी सुविधा झाली.
हां.
पण पहिले तर काहीच नव्हतं चालू.
मग आता प्राचीन जर आपण म्हटलं तर किती जुनं गाव आहे हे?
हे जुनं गाव असेल तरी पाच पिढ्यांच्या पुढचं असेल.
मग ह्या गावाचा आता समजा आपला रोजी रोटीचा जो काय आहे व्यवसाय, तर तो काय बुवा, काय शेती केली जाते काय?
नाचणी, वरवी आणि भात एवढंच पिकतं आमच्याकडं, बाकीच काय नाही.
हां. म्हणजे हे पावसाळी येणारी पिकं आणि दुग्ध व्यवसाय वगैरे?
हा. दुसरं काय नाही. बाकीचं काय आपल्याला म्हणजे भाजीपाला म्हणा, नाहीतर कुठलं तेल पाणी, डाळ पाणी जे काय असेल ना ते दुकानात नाही आणता येत विकत.
हां. हां. ते विकतच आणायचं. हं.
बाकीचं काय तुम्ही म्हणा की भाजीपाला काय असा तुमच्याकडे पिकतो का, कांदा होतो का, बाकीचं तसलं काय होत नाही.
हं. हं. हं.
आम्हाला फक्त पाऊची दोन तीनच पिकं, नाचणी, वरवी आणि भात.
हं. हं. आणि तुम्ही हे जे गाव आहे हे आता आम्ही पाहिलं का एक जंगलामध्येच गाव आहे, तर मग इकडं काही हिंस्र प्राण्यांचा वावर वगैरे काय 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 आढळतं इकडं आपल्याला?
हा. आहे ना, डुकरं असतात, वाघ असतो, हा बिबट्या, हे असतात जनावरं.
हां. वाघ म्हणजे बिबट्या. हां. आणि रानडुकरं.
हा रानडुकरं.
बरं बरं. मग तुमच्या गावामध्ये तीन चार घरं आहेत, तर सरकारच्या ज्या काही स्कीम येतात त्या तुमच्यापर्यंत पोचतात की नाही?
हां, सरकारच्या जे काय जे असतात किंवा येत्यात त्या पोचतात, नाही असं नाही, पोचतात.
हां. हं, हं, हं.
पण कसं होतं, आपण त्या टायमिंगला करून घेतलं पाहिजे, हे महत्त्वाचे आहे.
हां हां. हं,
काय काय वेळेला कोण घेत नसतं, कोण घेत्यात, पण ते आमच्या टायमिंगला आम्हाला व्यवस्थित मिळतं.
हं. मग अजून काय अपेक्षा आहे बा तुमच्या चार घरांच्या गावासाठी? सरकारने काय बुवा कामं केली पाहिजेत किंवा कोणत्या अशी सुखसुविधा तुमच्याकडे अजून आलेली नाही ती आली पाहिजे, अशी काय तुमची इच्छा काय?
आता आम्हाला मेन म्हणजे पहिलं अवघड ज्या गोष्टी होत्या रोडच्या, त्या रोडच्या झालेल्या आहेत.
हां हां. बरं.
पाण्याच्या होत्या त्या झालेल्या आहेत.
हां हां.
त्याच्यात दुसऱ्या लाईटीचा प्रॉब्लेम होता तो झालेला आहे.
हं, हं,
आता प्रॉब्लेम म्हणजे काही आमचं बाकीच काही नाही, पोरांच्या शाळेचं ते आहे क्लिअर आहे, तसं काही नाही आता.
हं, हं, हं,
फक्त बाकीचं लक्ष दुसरं काय नाही की अवखळे काय जर झालं पावसानं हे लक्ष टाकावं आमच्याकडं.
हं. हां. म्हणजे अ, अवकाळी पावसामुळे जर काही नुकसान झालं, हां, शेताची किंवा घरांचे पत्रे उडून गेले समजा, तर त्या नुकसानीची तुम्हाला योग्य ती भरपाई वेळेत मिळाली पाहिजे.
नुकसान भाताची, शेताची काय असलं, हां हां मिळू किंवा ना मिळू, पण सरकारने आमच्या म्हणण्याने लक्ष टाक टाकावं.
हां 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 हां
आमची जर सकरा तक्रार गेली तर हे लोकांनी लक्षता द्यावं सरकारने.
हां. हं. बरं बरं. मग आता आपली जर ही लहान बाळ आहे ती शाळेसाठी कुठं जातात?
हे शाळेसाठी आपल्या हेरडोशीला जातात हायस्कूलला.
हिरडोशी हायस्कूलला.
हां, ती दहावीपर्यंत काय काय असत्यात.
हां हां हां.
आता इथं शाळा होती पाचवीपर्यंत, पाचवीची शाळा संपली, आता खाली जाणार लोक पोरं.
हं, हं. हां हां हां.
मग त्यांचे कसे, जर पाऊस कुंभारला जर जोरात झाला ना पाऊस, तर काय होणार, मग ते इष्ट्यात बंद होणार, पोरांची ये जायची हालत होती.
हां. हं, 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 हं.
पण ते काय कोणाचा जीव आला नाही वर इकडं पावसामध्ये घालायला गाड्या, ते पण प्रमाण बरोबर आहे.
हां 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 हां. हं,
काही काळाला आपल्याकडं म्हणजे कसं होतं की पाऊस झाला की जर जर कोसळली नाही तर काय झालं, ते एस टीवाला असो नाही तर कुणी असो, मोरं गाडी चालवायलाच दिसत नाही, एवढा पाऊस असतोय.
हां. हं. बरोबर. हां हां.
मग आमचं कसं म्हणणं की जा पाऊस जर उघडला तर त्याची सरकारने सुविधा करावी.
हं, हं, हं,
कुठं रोडवरती दगड आलेला किंवा वचरा आलेला ती साफसफाई केली ना तो लोकांची कुठल्या येण्या जाण्याची सुविधा होती.
हं, हं. तर मित्रांनो, आपल्यासोबत होते बाळू काका. यांनी आपल्याला गावाविषयी आणि गावात काय सुविधा आल्यात, काही आल्या पाहिजेत याविषयी सविस्तर माहिती दिली. तर बाळू काकांचा मनापासून आभार.
तर मंडळींनो, हे होते सह्याद्रीच्या जंगलात वसलेलं एक चार घरांचे गाव. या गावातील माणसं अतिशय प्रेमळ असून यांनी या ठिकाणी आपल्याला या गावाविषयी थोडक्यात काही माहिती सांगितली. तर आत्ता आपण जो पाहत आहोत तर हा रस्ता या गावामध्ये नव्याने या ठिकाणी झाल्यामुळे नागरिकांची गैरसोय आता या ठिकाणी दूर झाली आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.